नमस्कार मंडळी, शुभ सकाळ <clears throat> आणि आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळची वेळ आहे, दिवस छानपैकी उगवलेला आहे आणि ह्या म्हशी ज्या आहेत तर इथं तुरीचं थोडंसं बुसकट आहे. आपण ज्या तुरी भरडलेल्या आहेत तर या ठिकाणी आता मी बांधतोय, नंतर पाणी दाखवून मग आपल्याला कांदे जिकडे काढले तिकडे नेता येतात. तर आज शेतातलं सगळं काम आपल्याला करायचं आहे. सकाळी थोडंसं तुळजापूरला पण जाऊन यायचं आहे, कारण दुपारी आपली लाईट पुन्हा येणार आहे, पुन्हा राहिलेली ज्वारी आपल्याला भिजवायची आहे. आणि आजचा व्हिडिओ आपण बनवत आहोत, सुरुवात केलेली आहे ब्लॉग बनवायला. तर पूर्ण ब्लॉग पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्ही नवीन असाल तर, आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आपण शेळ्यांची संख्या पण थोडी कमी केलेली आहे, आता एवढ्याच शेळ्या आहेत आणि इथं मात्र थोडंसं पडलेलं आहे. सकाळ सकाळ आपलं थोडंसं सोडून त्यांना थोडं मात्र खातील ते, त्याच्यानंतर थोडंसं इकडं फिरवायचं. इकडं पण एक शेळी आहे आणि शेळी कमी केली म्हणण्यापेक्षा काय होतंय की आता ह्या शेळ्या ज्या आहेत की ह्यांचे गाभण राहिले की लगेच अजून ह्यांची संख्या वाढते. मनुष्यबळ थोडंसं कमी असल्यामुळं, कारण आपल्याकडे माणसं नाहीत, इथल्या इथंच इकडं आपला गोठा आहे आणि इथंच आपलं थोडंसं फिरवून मग लगेच गोठ्यामध्ये शेळ्या हे करायच्या बंदिस्तमध्ये. याचा फायदाही आपल्याला खूप होतो शेळ्यांचा. आणि सकाळची सुरुवात म्हणजे सकाळी एकदा ह्यांना सोडून थोडंसं मग पुन्हा गोट्यामध्ये दिवसभर काहीतरी टाकलं तरी मग फायदा होतो आपला.
दुपारून यायचं, गडीभर जायचं, काय लाईटीच्या एवढं भरलं की निघाला किती किती हो, तुमच्याकडे काय दोष आहे? गड्याकडे काय? गड्याला सांगाल ते करावं लागणार. आता मी काय होणार जोर हा.
काय झालं?
काय व्हायला आणि जायला हो?
हां हां, कसं काय?
अर्धीच कामं सगळी. हा, त्यांचं धंदाच आहे ते.
हां, चाललो होतो रोडने, लय वरडालेलं दिसलं, म्हणलं यावं तर आबाला काय नेमका भानगड
हा, हे काय सारखंच आहे, कुठाना कुठं दिलं काय आणि रोजानं लावली काय सारखंच आहे.
काय होईना का काम कर नाही ते काय?
काय काम करते ते?
हां,
महिना झाला एवढं फुटिंगा भरणं होईना आणलं, बाकीचं कवा करावं यांनी?
मग कुठे गेली आता?
आता करून दुसऱ्या कामावर गेली, आता दुपारून ह्यांचं ठरलं मग.
हां, अवघडच आहे मग आता कसं.
हा, लय अवघड आहे. एवढं लेवल करून घेतो आणि बंद होतो त्यांचं, जेव्हा तिकडली कामं होतील तेव्हा पुन्हा करून घ्यायला.
आणि पुन्हा रेल्वे आली ना अचानक जावा म्हणल्यावर.
का डबा मारून राहतो आणि काय त्याला काय भ्यायची काय गरज आहे?
हां हां,
हे कुण्या बी गोष्टीला आरी राहून जमत नाही.
होय की मग, बरोबर आहे.
आपल्या परपंचाचं आपण बघायचं.
हां हां, म्हणलं आबा
पुन्हा दिवाळी झाल्यावर या म्हणायचं, एवढं भरून घेतो, विषय मिटला.
म्हणलं आबा लय दिसाले जरा तावात बघावं तर म्हणलं आबाकडे जाऊन काय झाले नेमकं.
नाही पण कामाची लेवल कुठल्या बी असावी हो.
होय की.
गडीभर यायचं, हिंग येते इथं बस म्हणल्यावर धंदा आई.
<laughs>
हा आले बघ मी तिथं थांबू उसापाशी. आ
आबा लय बोल ना.
उसापाशी थांबायचं, त्यानं उगाचच वाट बघत बसायचं आणि तिने घरीच थांबायचं.
हिने हिच बघत इकडं
हा असला धंदा होऊन बसलाय बस.
उग लावायचं नादाला. लय आबा तुमचं बोलणं निसर्ग.
बोलणं नाही, मी चुकून बोलत नाही, कुठल्याही कामाला बघू ते नाही चुकून बोलणार.
हा होय गे, होय की. पटलं पण उदाहरण तुमचं.
हा
म्हणजे हे
आता त्याला 100 फोन यायला तर त्या बोरी त्या पोराला त्या ती बाई दवाखान्यात न्यायला त्याला थांबली,
होय की, ते तिकडे कामं करायला ते
हे इकडंच काम करायला असलंच सगळं आहे न काय घेतो एवढी लेवल करून आणि पुन्हा कवा होईल तेव्हा होईल.
तो
त्यांचे ते कली कामं झाल्यावर काय येऊन करीना ती पुन्हा.
जाऊ द्या, लय टेन्शन घ्यायचं नका ह्या वयात काय तुम्ही बी.
अहो टेन्शन येतंय, टेन्शन ये म्हणणं लागतंय मला सांगा तुम्ही.
हा होय की,
माझ्या ठिकाणी कोणी बी असला तर टेन्शन घेणारच आहे.
पैशासारखा पैसा द्यायचा ना.
हा
हे असं रेंगाळत काम व्हायला लागल्यावर काय उपयोग?
नाही काय उपयोग आहे त्याचा?
माणसाचं कसं स्वप्न असतंय पटकन.
आठवड्यातून 1-2 दिवस यायचं आणि पैसे काढून यायचं आणि चलायचं यांचं असलं धंदा
हे अवघड आहे. घ्या, करतील करतील हो.
करते की करायला का. हा
तुमचं आडनाव गुंड आहे?
गुंड गुंड गुंड
इथं गुंड जास्त आहे का तुमचं?
बाराने गुंडाचंच आहे आणि मग इथं का कोळा करायचे 3 घर, पुढं 3 झाली, एकच घर, पुन्हा जाधवाचं एक आणि बेल्याचं एक, मुसलमान 2 झालं, विषयच मिटला इथला.
हां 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 हां. आमची भावकी बी आहे म्हणा की कोळेकर इथं.
कोळकर आहे ती, कोळकर आहे ती, सरकारची 2 आहे ती.
हां ते बी आमच्याच गावची, इकडे येऊन राहिलेली आहे ते.
हा तुमच्याच गावची सरकारची. हा
द्या पान, द्या पान, महाग झाले मग खरं आहे.
होऊ द्या की पानाला का द्यायला का महाग झालं म्हणजे काय आपण खायचं सोडायचं काय?
म्हणलं आता चिडलाव मिस्त्र्यावर, म्हणलं पान देता का नाही?
ए देतो
हां तेच म्हणलं. रिक्षा तुमचाच आहे ते रोडवरला, ही रिक्षा तुमचाच आहे का?
रोडवर एक आहे का इथं एक आहे, मोटरसायकल एक आहे आणि मी चालतच आहे.
होय. हां <laughs>
<laughs> मला वाहन नाही.
मग लुना घ्या की तुम्ही एखादा बारका
आता कशाची लुना आता नातीला घेऊन द्यायची, आता 10वी पास झाली की हा
स्कूटी स्कूटी. मग काय नाही भारी. इकडे बंगल्या पुढे लावली एकदा स्कूटी म्हणजे झाला विषय.
बस नातीला घेऊन देणार,
हा बरं आहे. लय आबा तुम्ही मग आता तुम्हीची स्वप्न, लेकाची स्वप्न, नातेवाचे स्वप्न पूर्ण करायला तुम्ही.
तेवढी करूनच मरणार.
देवानं राव तुम्हाला मग चांगलं आयुष्य दिलं, सुखी समाधानी.
हा सगळ्याला सुखी करूनच मरणार, तवर मरत नाही मी.
हा हा
हे अहो अर्धी न चतकोर बी चपाती जाऊ द्या, माझं दंडच आहे त्या मापातलं.
होय.
हा आमची म्हातारी जरा येड्यावणी करते हो.
हां.
जेवणाव खायनाव उगाचच काळजी करते आणि जवळ बसून उगाचच रडते सारखं जेवाय दिले की खाऊच वाटत नाही तर काय.
बाबा रस प्यावा.
हा. हो की.
हा.
वाजायला घुंगरू.
चला मग.
होय.
घ्या आबा.
हा, देतो की.
बरं का? जाऊन आलो आबा आणि मी तुळजापूरला. आबा काय आणलं तुम्ही, दूध का?
दूध आणले.
हा, आता आबाला इथं सोडतो आणि जातो का घराकडे. आबा लाईट येते आता.
हा, जावा की, जावा जावा.
दुपारची लाईट आहे. सकाळी काल ज्वारला दिले थोडी, आता खालची राहिली आहे तेवढी घेतो भिजवून.
हा. बर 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 बर.
आणि काय लय तेवढं मागं लागत जाऊ नका त्या मिस्त्र्यावाच्या.
हे नाही लागणार, काय लागायचं त्याला?
<laughs> हा
अहो, डबा मारून राहायला बसलो मी ना.
चालतंय चालतंय, येऊ का आबा मग?
हा हा, या.
आता या ठिकाणी आबाला भेटून मी आलेलो आहे. लाईट पण आलेली आहे. लाईट आले म्हणजे 1:30ला लाईट येत होती, पण आता 2:30-3 वाजत आलेले आहेत. काहीतरी फॉल्ट झालेला होता आणि पुन्हा आता मी चालू केली मोटर. आणखी ज्वारीमध्ये मी आता आलेलो आहे. हे बघा इथं कालच्या ठिकाणी अजून सुद्धा ससा इथेच आहे बघा. बघा अजून इथंच बसलेला आहे तो, कुठंच गेलेला नाही. मस्त एकदम शांत बसलेला आहे तिथं. आता कांदे काढणी चालू आहे आणि हे जे लेटर आहेत स्प्रिंकलर आहे, मिनी स्प्रिंकलर, तर हे आता आपण काढणार आहोत. खाली ज्वारीत पाणी सोडलं आहे मोकळं, तोपर्यंत हे काढून घेऊयात जेवढं होईल तेवढं, आणि नंतर आपण ह्याचं काय नियोजन करायचं ते पुन्हा ठरवूयात आपण.